नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत वढव, लोणार तालुक्यातील एक ग्रामीण भागातील गाव. तिथे आज भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन केलेले आहे. शंकरपट हा एक बैलजोडींचा मोठा शर्यतीचा एक क्षण असतो आणि खूप सुंदर अशी ही एक भव्य स्पर्धा असते. या स्पर्धेचे आयोजन दिनांक 4 व 5 जानेवारी 2025 शनिवार व रविवार या 2 दिवस केलेला आहे. उद्घाटक माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब, प्रमुख पाहुणे माननीय श्री राजूभाऊ मापारी साहेब, जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री किशोरभाऊ गारोळे, फार्मटेक शोरूम मेहकर यांच्या मिळून असे बक्षिसांचेही वितरण भरपूर मोठ्या प्रमाणात इथे केलेले आहे. तर आपण बघूया हा बैलजोड्यांचा भव्य असा कार्यक्रम. सजलेले बैल, बैलगाडी, छोट्या डमणी इथे येताना आपल्याला दिसत होत्या. आपल्या जगप्रसिद्ध लोणार सरोवरापासनं अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर वढव हे एक ठिकाण आहे. वढव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. जिल्हा परिषद शाळेच्या मागच्या साईडला एका मोठ्या भव्य ग्राउंडवर ही स्पर्धा, बैलांची स्पर्धा, बैलांची शर्यत ठेवण्यात आलेली होती. तयार झालेली सुंदर मस्त डौलदार बैल आपल्याला या ग्राउंडवर दिसत होते. खूप दूर दुरून या शर्यतीत भाग घेण्यासाठी लोक येतात. बाहेरच्या जिल्ह्यातून ही लोक येतात. निवडून येणाऱ्या म्हणजे जिंकणाऱ्या बैलजोड्यांसाठी भव्य असे बक्षीसही इथे ठेवलेले होते. वढव येथील पंच कमिटी, समस्त गावकरी मंडळी, वढव येथील सर्वांनी मिळून हा एक भव्य कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये भाग घेण्यासाठी सर्व बैलजोडीधारकांना, धुरे हकणाऱ्या लोकांसाठी तिकीट असते, म्हणजे त्यांची प्रवेश फी इथे असते, ती जवळपास 1000 ते 1700 रुपये पहिला दिवस व दुसरा दिवस अशी प्रवेश फी होती.
सुंदर सुंदर अशा बैलांची इथे ये जा सुरू झाली व येथील माहोल पूर्ण प्रसन्नमय झाला. आता थोड्याच वेळात या शर्यतीला सुरुवात होणार होती. बक्षिसांची लूट इथे होत होती. पहिले बक्षीस 31,000 रुपये होते, ते आमचे आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांच्यातर्फे होते. तर दुसरे राजूभाऊ मापारी जिल्हा परिषद सदस्य यांच्यातर्फे 21,000चे, तिसरे किशोरभाऊ गारोळे 15,000चे, चौथे गोपाल वाठोरे 1,000 रुपयाचे असे मोठे मोठे बक्षीस इथे ठेवण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी अशाच प्रकारे 15,000, 11,000, 7,000, 5,000 असे अनेक बक्षीस या बैलजोड्यांसाठी इथे ठेवण्यात आलेले आहेत. उद्घाटन प्रसंगी आमदार व त्यांचे सर्व सहकारी इथे पोहोचलेले होते. माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांचे आगमन इथे झालेले होते. त्याचप्रमाणे राजूभाऊ मापारी, किशोरभाऊ गारोळे व आमचे मित्र आशिषदादा रहाटे इथे पोहोचलेले होते व आता लवकरच कार्यक्रमाला सुरुवात होणारच होती. बैलजोडीच्या या शर्यतीसाठी पंच कमिटी नेमलेली असती व त्यांच्या काही नियम व अटीही असतात. पंच कमिटीचा निर्णय हा अंतिम राहील. खांबावर खो दिल्यास जोडी बाद दिल्या जाईल. कार्यक्रमात फेरबदल करण्याचा अधिकार पंच कमिटीला राहील. पुराणी बाला खो बंद आहे म्हणजे बैलांना इजा होणार नाही याची काळजी घेतली जाते. 3 बैलात एक इनाम दिल्या जाणार नाही. घड्याळ बंद पडल्यास जोडी मालकाच्या तक्रारीवर एकाच तिकिटावर जोडी पुन्हा सोडण्यात येईल. शासनाच्या नियमाप्रमाणे शंकरपट खेळविला जाईल. जीवितवाची जबाबदारी त्यांचीच राहील. या सर्व अटी इथे मान्य करण्यात येतात. आमचे मित्र आशिषदादा रहाटे यांची भेट घेतली व माननीय आमदार साहेब यांनाही भेटलो व त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. अशा प्रकारे बैल कधी कधी अंगावरही येतात, त्यामुळे अटींमध्ये लिहिलेले असते जीविताची जबाबदारी त्यांची स्वतःचीच राहील. त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घेणे गरजेचं आहे. असे लोक मध्येही येतात, त्यामुळे इजा होऊ शकते. उद्घाटकाच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन आत्ताच झालेले आहे व ही आता बैलजोडी धावत आहे. परंतु पहिल्या यामध्ये ही बैलजोडी फाऊल झालेली आहे.
दादा दुसरी जोडी लावा, दुसरी जोडी लावा, हा लावा, दुसरी जोडी लावा, थोडं साईड लावा.
प्रेक्षक मंडळीला नम्र विनंती आहे,
बैलजोडी तयार करण्याला थोडासा वेळही लागत असतो, कारण हा पूर्ण बैलांवर अवलंबून असलेला खेळ आहे.
आणि जोडी सुटून आलेली आहे, थोडं मागे सरकून घ्या भाऊ.
त्यामुळे त्यांच्या सोयीने हा कार्यक्रम घ्यावा लागतो.
ए बाजूला.
तर ही दुसरी जोडी इथे आता लावत आहेत.
5 सेकंद 93 पॉईंट. पावती पाठवा.
या खेळांमध्ये सेकंदावर खेळ चालतो.
93 ते पावती पाठवून घ्या भाऊ.
जेव्हा बैलजोडी सुटते तेव्हा एक तोरण तुटते व वेगाने पुढे गेल्यानंतर दुसरे तोरण तोडते. या दोन तोरणांमधील जो सेकंदाचा वेळ असतो त्या सेकंदामध्ये बैलजोडीची जिंकण्याची ही कॅपॅसिटी दिसून येते.
हा मागे सरका. हो दादा, तुम्ही या इकडे मागे या. हो भाऊ मागे.
सेकंदाच्या वर हा खेळ असतो.
हा येऊ द्या.
कधी कधी मायक्रो सेकंदावरही बैलजोड्या जिंकतात. 5 ते 6 सेकंद ज्यांचे सेकंद कमी होतील ती बैलजोडी
मागे सरका ना तुम्ही.
इकडे चालली हा.
जिंकेल.
तिकडे सर.
आता धावत आलेली जोडी 5 सेकंद 68 पॉईंट मध्ये आलेली आहे. 5 सेकंद 68 पॉईंट.
या जोडीला 7 सेकंद 68 पॉईंट लागलेले आहेत.
पावती पाठवा.
पहिल्या जोडीला 5.5 सेकंद इथे लागलेले आहेत.
हा
अशा प्रकारे हा खेळ चालूच राहतो व विजेता जोडींना मोठे पारितोषिक मिळते. सायंकाळची वेळ झालेली आहे,
हा चैतन्य चव्हाण आडगाव राजा, लवकर पेंडाजवळ या, तुमच्यासाठी एक माणूस
सूर्य मावळत आहे, तरी हा खेळ चालूच आहे.
आले रे.
आलेला भेटासाठी.
ही एक जोडी चाललेली आहे. खूप सुंदर अशी ही बैलगाड्या शर्यत वढव येथे आयोजित केलेली होती.
आता धावत आलेली जोडी 5 सेकंद 97 मध्ये आलेली आहे.
या जोडीला शर्यत पूर्ण करण्यासाठी 5 सेकंद व काही पॉईंट लागलेले आहेत.
5 सेकंद 97 पॉईंट. पावती पाठवा.
खूपच लवकर ही जोडी इथे आलेली आहे. तर अशा प्रकारे हा खेळ चालतो व बऱ्याच लोकांचे पोटही भरतो. तर हा खेळ चालूच राहावा. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार. धन्यवाद.